सर, काय सांगाल, मीरा भाईंदरमध्ये युती झालेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये असलेले युतीचे घटक पक्ष हे स्वतंत्रपणे लढत आहेत आणि त्याच्यातच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरताना एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय सांगाल याच्यावर?
बघा, युतीचा प्रश्न असा आहे की मीरा भाईंदरमध्येच नाही, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये असताना पण कुठे युती झाली नाही. कधी कोणी दोन आमच्या पक्षाने युती केली, कधी एकत्र म्हणजे लढले आहेत कुठेतरी आणि कुठे स्थानिक पक्षांबरोबर युती करून लढलेले आहेत. ही जी निवडणूक असते हे स्थानिक नेत्यांवर असते आणि स्थानिक कार्यकर्त्याची निवडणूक असते. आम्ही युतीचा प्रयत्न केला होता. आम्ही दोन्ही पक्षांना, बीजेपीला पण आम्ही प्रस्ताव दिला होता आणि शिवसेनेला पण प्रस्ताव दिला होता, पण दोघांनीही आम्हाला बरोबर त्या हिशोबाने घेतलं नव्हतं, कारण ते दोनच पक्ष बलाढ्य आहेत तिथे आणि त्या हिशोबाने त्यांची चर्चा होत होती. आम्हाला चर्चेचा भाग पण करून दिला नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचे आमदार नरेंद्र मेहता साहेब, त्यांनी मला खरोखर दोनदा विचारून सांगितलं आणि ते प्रक्रियेमध्ये मला घेण्याचा प्रयत्न केला. फक्त शिवसेनेचे आमचे मंत्री महोदय माननीय नामदार प्रताप सरनाईक साहेबांनी आम्हाला कुठच्याच प्रस्तावावर आमच्याशी चर्चा केली नाही आणि आम्हाला बोलवलं सुद्धा नाही, कारण त्यांना वाटत होतं की आमची ताकद नाही. ते मला एका वेळी भेटले होते तर त्यांनी मला सांगितलं होतं की प्रमोद, तुझी ताकदच नाही, ते तुमचे 4-5 पण उमेदवार तिथे उभे राहू शकत नाही. फक्त पण आम्ही आमची ताकद दाखवली आहेत. आमचे इथे 34 उमेदवार आम्ही इथे दिलेले आहेत. एकाचा उमेदवारी अर्ज काल बाद झाला आहे, ते पण आम्ही आज कोर्टात म्हणजे काल कोर्टात चाललोय आणि गेले असतील तो उमेदवार. म्हणून आता आमचे 33 उमेदवार, ते पण सुशिक्षित आणि 33 पैकी 15 अल्पसंख्याकांना आम्ही हे दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे आणि 18 महिलांना आम्ही या उमेदवारीमध्ये उतरवलेलं आहे.
तुमचे एक इच्छुक उमेदवार होते ज्यांना एबी फॉर्म नाकारला म्हणून त्यांना हृदयविकाराचा झटका त्या केंद्रावर आला आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्यावर काय सांगाल? आरोप प्रत्यारोप होत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
नाही, खरी गोष्ट आहे. हे आता मी 2 दिवसापासून ऐकतोय. कसं आहे, ते इच्छुक उमेदवार जरूर होते, पण आमच्या पक्षाचे उपाध्यक्ष होते आणि ते आमच्या पूर्ण कोर कमिटीमध्ये दररोज ते आमच्याबरोबर बसायचे. त्यांनाही मी माहिती दिली होती. जेव्हा 9 नंबरमध्ये त्यांनी इच्छुक फॉर्म भरला होता तेव्हा त्यांना मी माहिती दिली होती की आपल्याकडे 2 नगरसेवक येत आहेत, जे तिथले स्थानिक नगरसेवक आहेत, बीजेपीतून आमच्या पार्टीमध्ये आले, आपल्याला त्यांना उमेदवारी द्यावी लागेल, कारण त्यांचे जनसंपर्क पण आहे आणि ते आपल्याकडे उमेदवारीसाठीच येत आहेत. त्या हिशोबाने त्याची कल्पना आम्ही त्यांना दिली होती. त्यानंतर त्यांनी इच्छा प्रकट केली की साहेब मला लढायचं तर मी काय करू, तर त्यांना मी बोललो होतो बघा 9 नंबरमध्ये तर होऊ शकत नाही, 22मध्ये झालं तर मी बोलतो, फक्त तुम्ही इच्छुक फॉर्म भरा आणि तुम्ही इंटरव्ह्यूला म्हणजे मुलाखती ज्या असतात त्याला आपण सामील जा. मुलाखती झाल्या, मुलाखतीमध्ये बघा आमच्याकडे जास्त इच्छुक उमेदवार नव्हते, आमच्याकडे 5, 6, 7, 8 लोकच होते, पण इतरमध्ये तर 10, 22 पण उमेदवार होते. त्याच्यामधला एकालाच निवडायचं असतं आणि ती निवड आमच्या समन्वयक साहेब आणि आम्ही मिळून केलेली आहे. याची माहिती आम्ही त्यांना अगोदर 2 दिवसापूर्वीच दिली होती, कारण 2 दिवसापूर्वीच तिथले अजून एक आमच्याकडे एक चांगलं पॅनल आलं, त्याच्यामध्ये तगडे उमेदवार आले 22 मध्ये आणि त्यांना आम्ही माहिती दिली होती. त्यांना मी स्पष्ट बोललो होतो की आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, फक्त तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही डमी फॉर्म म्हणून भरून ठेवा, कधी काय स्क्रुटनीमध्ये कोणाचा प्रॉब्लेम झाला तर आपल्याला तिथे आम्हाला निवडणूक लढवता येईल. आणि ते मान्य पण केले होते, ते माझे चांगले मित्र होते. मी पण त्यांचा सल्ला ऐकायचो, ते मला सल्ला पण द्यायचे आणि त्यांना पण मी काही सांगितलं तर ते ऐकायचे. त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही भरा फॉर्म आणि तर नंतर वाटलं तर आपण परत रिटर्न घेऊ फॉर्म, पण तुम्हाला संघटनेमध्ये आम्ही चांगली जबाबदारी देऊ आणि पुढे शासकीय काही कमिटी असतील त्याच्यामध्ये पण मी त्यांना चांगल्या प्रकारे घेण्याचा प्रयत्न करत होतो. तिथे जे नगरसेवक आले होते, माजी नगरसेवक अमजद भाई शेख, त्यांना पण मी त्यांची भेट करून दिली, इथेच आमच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये भेट करून दिली. मला वाटतं तेव्हा ABP माझा TV9 वाले पण होते, त्यांच्या समोरच मी त्यांची भेट करून दिली आणि त्यांना सांगितलं होतं की आमचे हे जावेद पठाण साहेब आहेत, ते इच्छुक उमेदवार होते, पण आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही कारण तुम्ही आल्यामुळं, तर त्यांना तुम्ही चांगला मान सन्मान घेऊन प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येक स्टेजवर त्यांना बसवायचं, त्यांचा फोटो लावायचा, या पण गोष्टी मी त्यांच्यामध्ये समझोता करून दिला होता.
मीरा भाईंदर शहरामध्ये अजून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आरोप होत आहे की आर्थिक देवाणघेवाण करून उमेदवारांना तिकीट वाटप झाले आहे.
बघा, एक जग जाहीर आहे, हे तुम्हाला पण माहित आहे पत्रकार बंधूंना आणि इथल्या जनतेला पण माहित आहे. या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची परिस्थिती इथे काय आहे, आम्ही काय सत्तेत नाही किंवा बलाढ्य आम्ही कोणी नाही की आमच्याकडे कोणी पैसे देऊन उमेदवारी मागायला येईल. एक गोष्ट आहे, आम्ही इच्छुक, आपण पण तुम्ही सर्वे करू शकता, इच्छुक उमेदवारांना पण तुम्ही विचारू शकता की आम्ही त्यांना इतर पक्षामध्ये जसे विचारत होते की बाबा तुमची आर्थिक परिस्थिती काय, तुम्ही काय खर्च करू शकता किंवा तुम्ही काय करू शकता, त्या पण गोष्टी आम्ही याच्यामध्ये त्यांना विचारलं नव्हतं कोणालाच. आम्ही संघटन बनून आणि संघटनेच्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही युती पण जे बीजेपीने आम्हाला 8 उमेदवार दिले होते ती पण आम्ही युती तोडली होती आणि आम्ही सांगितलं होतं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे, आम्हाला कार्यकर्त्यांना वाव द्यायचा आहे, त्यांना निवडणूक लढवायची आहे आणि आमच्या पक्षाचं घड्याळ चिन्ह जनतेसमोर पोचवायचं आहे. त्यामुळे आम्ही कोणालाच असं आश्वासन दिलं नव्हतं आणि कोणाचीच आर्थिक जर आर्थिक गोष्ट असते तर एकाकडेच आपण घेतली नसती, आर्थिक गोष्टी सगळ्या बाहेर येणार आहेत आणि त्या प्रकारे कधीच इकडे झालं नाही. आमचा पक्ष इथे मोठा नव्हता तरी पण आम्ही आमच्या ताकदीने आमच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर इथे निवडणूक लढवतोय. असं कोणीच सांगू शकत नाही की इथे काही आर्थिक घोटाळा किंवा आर्थिक आम्ही कोणाकडून मागणी केली आहे.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये तुम्ही 4 उमेदवार दिले, त्यापैकी एक उमेदवार यांची पार्श्वभूमी आहे ती विवादित राहिली आहे, तर कोणत्या आधारावर त्यांना उमेदवारी दिली गेली?
कोण उमेदवार, त्यांचं नाव काय?
श्वेता ठाकूर.
नाही, पार्श्वभूमी असेल की त्यांचे काय नाही, ते साधारण कार्यकर्ते आमचे ते त्यांचे जे मिस्टर आहेत, काय नाव तुमचं, शकील भाई है ना, तर ते ॲक्च्युली आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच पहिले कार्यकर्ते होते आणि पक्षाने जेव्हा नरेश पाटील साहेब वगैरे तिथे LG शेठ वगैरे तिथे नगरसेवक झाले होते, तर तेव्हा त्यांचे तेव्हापासून ते कार्यकर्ते तिथे होते. आज काही परिस्थितीमुळे ते BJPमध्ये त्यांच्याबरोबर गेले होते. तर आमच्याकडे जे उमेदवार आले आहेत, आम्ही पार्श्वभूमी तपासूनच त्यांना उमेदवारी दिलेली आहे. असं कोणती पार्श्वभूमी माझ्या तर ऐकिवात नाही किंवा माझ्या देखरेखीत कोणती आली नाही.
तुम्ही जसं सांगितलं की जे उमेदवार तुम्ही दिले आहेत त्यांचा जनाधार बघून वगैरे तुम्ही उमेदवार दिले, पण त्यांचा जनाधार नसल्याच्या चर्चा आता सध्या मीरा भाईंदर शहरात सुरू आहे.
नाही सर, कसं असतं, कोणी उमेदवार मागतं तर ती लोकच पसरवतात सगळीकडे, बाबा मला माझा जनाधार एवढा आहे, माझ्या वरती. आमच्याकडे सगळीकडे सगळ्याच पक्षांमध्ये आमच्याकडे निरीक्षक असतात, आमच्याकडे समन्वयक असतात आणि आमच्याकडे एक सर्वेची टीम पण असते. त्या सर्वेच्या टीमवरून आमच्या लक्षात आलं आहे की हे चारही पॅनल आपण घेऊन चाललो तरी चारही पॅनल आपण 9 नंबरमधून त्यांना निवडून आणू शकतो आणि पॅनलचं पण एकमत झालं पाहिजे. त्या गोष्टी जर आपण दुसरा कोणाला दिला आणि ते पॅनलचं एकमत नसेल तर तिथे पण वाद निर्माण होतात. म्हणून पॅनलचं पण एकमत झालं पाहिजे. जिथे आम्ही प्रत्येकाला सांगतोय की आपण पॅनललाच वोट मागितलं पाहिजे, पॅनललाच मत मागितलं पाहिजे, नाहीतर इतर पक्षांसारखे करतात मला एकदा आणि दुसऱ्याला मी तुम्हाला मदत करतो, असं आमच्या पक्षामध्ये कार्यकर्ता कोणीच करणार नाही, याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
अनेक इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विविध प्रभागातून लढण्यास तयार होते, मात्र त्यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांची नाराजी दिसून येत आहे. तर त्यांची नाराजी तुम्ही कशी दूर करणार?
नक्कीच नाराजी दूर करण्यासाठी आमचे समन्वयक आहेत आनंद परांजपे साहेब, आमचे संपर्क मंत्री आहेत आदित्य तटकरे मॅडम, आमचे समन्वयक आहेत विलास माने साहेब निवडणूक समन्वयक, यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांना कोणते पण काही संघटनात्मक जबाबदारी देऊ, काही AC वगैरे असतील ते आम्ही देण्याचा आम्ही त्यांना प्रयत्न करू.
जसं की तुम्ही म्हणाला की मीरा भाईंदर शहरात युती झाली नाही, मात्र भाजप आणि शिवसेनेने प्रभाग क्रमांक 22 मध्ये कुठल्याही प्रकारचे उमेदवार दिले नाही, तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार दिले. मग ही काय छुपी युती आहे की काय आहे?
नाही, छुपी येते अशी नाही. भाजपला पण वाटत असेल तिथे आम्हाला कुठे कोणाला मत देऊ शकत नाहीत, शिवसेना पण घाबरत असेल, पण तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घाबरणारा पक्ष नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व धर्म समभाव धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. आमच्या अजितदादांचं खूप चांगलं सगळ्यांमध्ये काम आहे आणि आमच्या अजितदादांचा जो अजेंडा आहे की सर्व धर्म समभाव धर्मनिरपेक्ष फुले शाहू आंबेडकरांचा विचारावर चालणारा आपला पक्ष आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी चांगली लढत आणि चांगल्या बलाढ्य शक्तीबरोबर लढत आम्ही देणार आहोत. आणि आमचं माझे आपल्याला आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना आव्हान पण करतोय की जी लोक एवढ्या वर्षानुवर्ष तोच प्रभाग पकडून बसले आहेत, मी स्पष्ट बोलतोय की आमच्याबरोबर समोर जे लढणार आहेत त्यांनी फक्त मीरा भाईंदरचेच नेते नाहीत, ते फक्त नयानगरचेच नेते असे त्यांनी स्वतःची ओळख करून दिलेली आहे. त्या नेत्यांचा गड आम्ही नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काबीज करू. पूर्णतः पूर्ण 8 सीट आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून येतील अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहात आणि तसेच नागरिकांकडून कोणत्या मुद्द्यांवर मतं मागणार आहात?
संपूर्ण मीरा भाईंदरचं बोलाल तर एक विकास कामं तर आहेत, रखडलेली विकास कामं. त्यानंतर जे रस्ते आहेत, सिमेंटचे रस्ते वाहून जात आहेत पाण्यामध्ये, त्या गोष्टी आहेत. त्यानंतर क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय आहे, जिथे बिल्डिंग जर्जर झाले आहेत त्यांना क्लस्टर डेव्हलपमेंटच्या अडचणी आहेत, ते विकास आहेत. उत्तनचा बघायला गेलं तर आम्ही तो पण विषय घेतला होता, डम्पिंग ग्राउंडचा तो पण विषय आहे. काही आरोग्याच्या समस्या आहेत ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या आत्तापर्यंत आपण गेला तर तिथलं शौचालयांची हे घेतलात व्हिडिओ वगैरे, तर आरोग्याचा विषय इथे पूर्णतः गंभीर आहे. त्यात अजून एक विषय असतील की इथे वाढत चाललेली गुन्हेगारी आणि वाढत चाललेला ड्रग्स माफिया, त्यांच्यावर ते पण इथे आळा बसवला पाहिजे. आपल्याला माहीत आहे की काही नेत्यांचे पण लागेबंद तिकडे असतात, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तो पूर्णतः मोडून काढेल आणि येथील जनता, जे इतर दोन पक्ष आहेत आज आमच्या समोर, आम्ही तर इथे शिवसेना आणि बीजेपीलाच समोर बघतोय आमच्याबरोबर लढत असणारे, तर ते इतर पक्ष आहेत, त्या पक्षांनी जो इथे सामाजिक तेढ, जातीवाद आणि जो आपल्यामध्ये सलोखे जो राखला जात होता पूर्वी, जेव्हा आमचे नेते गिलबर्ट शेठ होते तेव्हा या गोष्टी कधीच घडत नव्हत्या. राष्ट्रवादी सत्ता होती तेव्हा आपण बघितलं होतं की गुन्हा गोविंदाने मीरा भाईंदर शहर नांदत होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जो विकास होत होता त्याच्यामध्ये आम्ही कधीच बघितलं नाही की इथे तू कोणत्या पक्षाचा आणि तू कोणत्या पक्षाचा. पण इथे आज जे वाद चाललेले आहेत ज्या नेत्यांचे, आतमध्ये रात्री ते एकत्र बसतात आणि समोर बाहेर लोकांना दुसऱ्या गोष्टी करतात आणि कार्यकर्त्यांना भडकवतात, त्यांची माती भडकवतात, जातीवाद निर्माण करतात, प्रांतवाद निर्माण करतात. त्याच्या विरोधात आम्ही इथे निवडणूक लढवित आहे.
आताच तुम्ही सांगितलं की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना तुम्ही युतीबाबत विचारलं होतं, तर त्यांनी तुम्हाला डावललं आणि कमी लेखण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही त्यांच्या प्रचाराला मदत करणार का राष्ट्रवादी काँग्रेस?
100% करणार नाही, कारण आम्ही कोणत्याच पक्षाला प्रचाराला मदत करणार ना, ना भारतीय जनता पक्ष, ना शिवसेना, ना काँग्रेस या कोण. आमचा पक्ष वेगळा आहे, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि आम्ही पूर्णतः आमच्या ताकदीवरती इथे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणार आणि 100% आमच्या साथ घेतल्याशिवाय इथे कोणतीच सत्ता येणार नाही याची पण आम्ही दक्षता घेतोय.